उमेद परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बोंडे या गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आपल्या ICRP Namita Chavan madam यांची यशोगाथा या यूट्यूबच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यांनी या बोंडे गावामध्ये जो उमेदच्या माध्यमातून जो कायापालट केलेला आहे, तर त्यांचे विविध प्रकारचे व्यवसाय असतील आणि त्यांनी जे केलेलं काम आहे ते आपण या यूट्यूबच्या माध्यमातून बघणार आहोत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तरी महाराष्ट्रातील सगळ्यांना विनंती करतो की हे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.
धन्यवाद.
माझं नाव नमिता नरेश चव्हाण, मुक्काम बोंडे, पोस्ट आंगवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. माझ्या गटाचं नाव आहे विठलाई स्वयंसहायता महिला गट. त्या गटाची मी सदस्य आहे. माझ्या ग्रामसंघाचं नाव उडान ग्रामसंघ, त्याचीही सदस्य आहे. माझ्या प्रभाग संघाचं नाव आहे जिजाऊ महिला प्रभाग संघ, त्याचीही सदस्य आहे. आणि बोंडे गावामध्ये ICRP आणि LRP म्हणून कार्यरत आहे. म्हणजे आधी मी अशीच घरी बसून होती. मी जवळजवळ 10 वर्ष तरी बसून काढली. आणि ज्या वेळेला हे उमेद अभियान 2016मध्ये आमच्याकडे आलं, त्याच्यामुळे आमच्याकडे 2016मध्ये आलं आणि तिथे आमची ग्रामसभा होती. त्या ग्रामसभेमध्ये आम्ही गेलो होतो. त्या ग्रामसभेमध्ये माझी CRP म्हणून निवड झाली होती. असं मला असं वाटायचं की माझं एवढं आयुष्य पूर्ण बसून जाणार की काय, असं मला म्हणजे मी ह्या उन्हातून काही करू शकत नव्हती. पण आता उन्हातूनच करते म्हणा, पण असं मला वाटायचं मी काही करू शकत नाही असं पहिरेपण तरी. पण बा एवढं आयुष्य आपण कसं बसून काढायचं हे हे मला म्हणजे माझ्या मनात हुरहुर होती त्याची. पण असा योगायोग आला, माझं स्वप्न होतं की मला काहीतरी माझ्या हाताला काहीतरी काम पाहिजे. पण हे उमेद अभियान आलं आणि आमच्या बोंडेगावामध्ये एक CRPची निवड करायची होती. ती ग्रामसभेमध्ये CRPची निवड म्हणून माझीच केली. आणि तर मग तिथून माझी 10 वर्ष अशी बसून गेली. नंतर मला CRPचं काम मिळालं, मग माझ्या हाताला काम भेटलं. मग मला हे गावात काम करायला खूप उत्साह होता. मग आम्ही ती कामाला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर ह्या 10 पहिले 3 गट संस्थेचे होते. नंतर मी 7 गट स्वतः केले. आणि महिलांना असं माहीत नव्हतं की महिला फक्त चूल आणि मूल एवढं त्यांना माहिती होतं, बाकी घराच्या बाहेर महिला पडल्या नव्हत्या. फक्त शेतीविषयी सोडून महिला बाहेर पडल्या नव्हत्या. पण मी जेव्हा CRP झाली आणि नंतर महिलांना असं दिसण्यात आलं की माझ्यामुळे महिलांचा बराच विकास झालेला आहे. आणि स्वतः महिला अशा म्हणतात की आज तू आहेस म्हणून आम्ही आहोत, नाही तर आम्हाला हे माहिती पण नव्हतं की बँकेचे व्यवहार कसे करायचे किंवा आम्ही नुसती हातातून पिशवी घेऊन फिरत होतो. आज आम्ही हाताला काखेला पर्स लावून त्या पर्समध्ये पैसे आणि स्वतःच्या पायावर उभे आहेत आणि छोटा मोठा व्यवसाय प्रत्येकीचा आमचा घरामध्ये, कुटुंबामध्ये आणि स्वतःचा चालू आम्ही केला आहे. आणि ह्या उमेद अभियानाचे जेवढे आभार मानावे तितके कमीच आहे. आणि 140 महिला आहेत, त्यामध्ये माझ्या ग्रामसंघाला 75,000, 75 स्टार्टअप आणि 75,000 VRF आणि 3 लाख CIF, परत डबल डोस 3,60,000चा आला. नंतर बँक लोन 10,01,91,000 इतका निधी आम्ही समूहामध्ये आणला. समूहाच्या माध्यमातून गावातील विकास कसा केला जात आहे, त्याचबरोबर गाव गरिबी निर्मूलन कशी केली जात आहे, हे आपण प्रत्यक्ष समूहामध्ये जाऊन समूहाच्या महिलांच्या व्यवसायाला भेट देऊन पुढे बघूया. प्रत्येक कुटुंबामध्ये छोटा छोटा मोठा व्यवसाय प्रत्येकाने सुरू केला आहे. त्यामध्ये शेळीपालन असू दे, दुग्ध व्यवसाय असू दे, घरघंटी असू दे, परत शिलाई मशीन असू दे, रिक्षा असू दे, छोटे मोठे व्यवसाय, भाजीपाला, परसबाग, झेंडू लागवड माध्यमातून महिलांनी अनेक व्यवसाय सुरू केले आहेत. किराणा मालाचे दुकान असो, चक्की व्यवसाय असू दे, घरघंटी असू दे, भाजीपाला, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन, परसबाग, नकली दागिने बनवणे, टेलरिंग, कापड व्यवसाय, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय महिलांनी आपल्या तयार केले आहेत आणि आपल्या पायावर ते स्वतः उभे आहेत. आणि ह्या अभियानाचे आभार मानावे इतके कमीच आहेत आणि आम्ही ह्या अभियानाचे आभार मानतो.
नमस्कार, मी रुपेश चव्हाण, तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका संगमेश्वर. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या सूचनेनुसार तसेच प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा व माननीय गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपजीविका उपक्रमास भेट या अनुषंगाने आज बोंडे ग्रामपंचायत येथे भेट दिली. या अनुषंगाने गावामध्ये प्रभाग समन्वयक, समूह संसाधन व्यक्ती तसेच ग्रामसंघातल्या महिला यांच्यासोबत महिलांच्या उपजीविका उपक्रमांना भेटी दिल्या असता या गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीवर आधारित उपजीविका महिलांनी सुरू केलेल्या आहेत. त्याचबरोबर शेती संलग्न उपजीविकाही या गावामध्ये वाढत आहेत. याला जोड म्हणून महिलांनी बिगर शेतीवर आधारित सुद्धा व्यवसाय सुरू केलेले आहेत. आज या गावामध्ये उमेद अभियानाच्या माध्यमातून महिला सक्षम होताना दिसत आहेत.
उमेद अभियानातून खेळते भांडवल 10 समूहांना 6 लाख रुपये आजपर्यंत देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामधून महिलांनी भात शेती, भाजीपाला व्यवसाय, कुक्कुटपालन, शिवणकाम अशा अनेक प्रकारच्या व्यवसायासाठी हा जो निधी आहे याचा विनियोग केलेला आहे. त्यामुळे तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून मला विश्वास वाटतो की या गावातील महिला उपजीविकामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. यांना येथील समूह संसाधन व्यक्ती, येथील प्रभाग समन्वयक यांचं चांगलं मार्गदर्शन मिळत आहे. त्याचबरोबर इथले ग्रामसंघाचे पदाधिकारी, सदस्य यांचंही चांगलं पाठबळ त्यांना मिळत आहे. त्यामुळे शासनाने सुरू केलेली लखपती दीदी मोहीम येथे यशस्वी होताना मला दिसत आहे आणि 10 समूहामधील आत्तापर्यंत 55 महिला या लखपती झालेल्या आहेत आणि भविष्यात सर्व महिला लखपती होतील असा विश्वास मी इथे व्यक्त करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आमच्या जिल्हा अभियान व्यवस्थापक तसेच जिल्हा व्यवस्थापक विपणन यांचेही धन्यवाद देऊ इच्छितो की या अभियानाच्या माध्यमातून अनेक उपजीविकेच्या संधी या ग्रामीण भागातील महिलांना मिळत आहेत. या व्हिडिओंना आपण लाईक करावं, तसेच उमेद अभियानाचं जे चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, यालासुद्धा आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं असं तालुका अभियान व्यवस्थापक मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो. धन्यवाद.